अरे पुढे बसायचं आत्ताच का नंतर येते
एक फोटो व्हिडिओ घेऊन सुरुवातीला.
ते घेऊन ये रे पटदिशी महेंद्र.
तोंडाला
हो हो बांधव काढ.
नाही, फोटो काढू द्या ना, पण मध्ये
हम्म. तीनशे नव्याण्णव मोबाईल तीनशे पंच्याण्णव.
पंच्याण्णव आहे. तीनशे कोणाचे म्हणायचं ब्याण्णव डिझेल चोरीसारखे गुन्हे.
कब से इंडिया लाईव्ह कब से?
तीन महिने. आमचा प्रिव्हेंटिव्ह वाला अधिकारी कुठे त्याला
बस बस खाली बस. ते पलीकडे.
जर ते ट्रॅक्टर दिसत ना, काय जप्त केले आपण? हा, दिसू देत त्यांना. हा.
नाही, ट्रॅक्टर भरपूर आहे साहेब, सांगतील तुम्हाला सगळं सगळं सांगतील. ट्रॅक्टर आहेत लय, आणखी भरपूर आहेत.
सर, सुरुवात करायला.
यांना घेऊन गेला तर चालतं, यांचा फोटो व्हिडिओ झाला असेल.
नाही, हे ते फोटो घ्या फक्त आणि त्यांना जाऊ द्या, आरोपीला जाऊ द्या. घेतला फोटो ते?
महेंद्र झालं.
फोटो घेतला का? ते घेऊन जाऊ त्यांना.
दोन मिनिट, दोन मिनिट. फोटो घेतला का?
तुम्ही घेतलाय का?
रियाज आहे ना?
आपल्या पुढे येणार कोण?
रियाज.
हो, मी टाकतो.
जान तू जान तू.
घेतलं, घेतलं.
ठीक आहे, यांना घेऊन जावा. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने गेल्या आता काही शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर चोरीच्या घटना घडलेल्या होत्या. त्या अनुषंगाने एक पथक पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर, स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत होतं. त्याचा आढावा घेत होते. काही एक संशयित निष्पन्न केलेले होते. त्यापैकी दोन संशयित ताब्यात घेण्यात आलेले आहे. त्या दोन संशयिताला ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून लातूर जिल्ह्यातल्या चोरीच्या, ज्यामध्ये पाच ट्रॅक्टर चोरी, एक पिकअप चोरी, दोन स्कॉर्पिओ चोरी, दोन मोटरसायकल चोरी, चार बियर बार, देशी दारूची दुकानं जे आहेत ते आणि धान्य चोरी अशा गुन्ह्यांचे उघडकीस आणण्यात यश आलेलं आहे. दोन आरोपींना प्रदीप विष्णू यशवंते, वय सव्वीस वर्षे, राहणार देवळा, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड आणि दुसरा आरोपी श्याम ओमकार जमादार, वय वर्ष पंचवीस, राहणार मोरंबी, तालुका भालकी, जिल्हा बिदर, कर्नाटक. या दोघांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडून यापैकी काही गुन्ह्यांचा मुद्देमाल, ज्यापैकी दोन ट्रॅक्टर जे आपल्याला दिसत आहेत ते, दोन मोटरसायकली या जप्त करण्यात आले आहेत. त्यांना ताब्यात घेतल्यावर बरोबर त्यांच्याकडून काही यातले जे वाहनं विकली होती, त्या वाहन विक्रीतून जे पैसे त्यांनी मिळालेले होते ते पाच लाख वीस हजार रोख रक्कम ती देखील जप्त करण्यात आलेली आहे. या एकूण सर्व पंधरा गुन्ह्यांचे उघड उकल करण्यात आले असून एकूण शेहेचाळीस लाख पंचेचाळीस हजाराचा मुद्देमाल.
त्यांच्याकडून रिकव्हरी होण्याची संपूर्णतः शक्यता आहे. आणि त्यांचा आणखी एक आरोपी निष्पन्न करण्यात आलेला आहे, जो सध्या त्याच्या मागावर आमचं पथक आहे, त्याला लवकरच अटक करण्यात येईल अशी खात्री आहे.
इतर जिल्ह्यात काही गुन्हे अं, झालेत काय केलेत काय?
बरोबर, यांचे आजूबाजूच्या जिल्ह्यात गुन्हे आहेत अशी प्राथमिक माहिती आम्हाला भेटते. आपल्या लातूर जिल्ह्यात सुद्धा त्यांच्यावर यापूर्वी दरोडा, दरोड्याची तयारी यासारखे गुन्हे दाखल आहेत. यांचा शोध आम्ही मागील काही दिवसापासून घेत होतो. आज त्यांना पकडण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांना यश आलेलं आहे.
अजून याचे साथीदार असू शकतात का?
बरोबर आहे, आम्ही त्याचा तपास करतोय. एका आरोपीचं नाव मी आता तुम्हाला सांगितलं जे आम्हाला निष्पन्न आहे. त्याच्या मागावर सध्या एक पथक आहे. यात आणखी कोण आहेत का, मागच्या दरोड्यातील कोण साथीदार आहेत का, याचा देखील तपास एल सी बी करत आहे.
चोरी करण्याचे मुख्य कारण.
चोरी करण्याचे मुख्य कारण त्यांच्या आत्मनिर्भरासाठी, आयुष करण्यासाठी या दोन गोष्टी आहेत. आता तुम्ही जे मी तुम्हाला वय सांगितलं सव्वीस वर्ष पंचवीस वर्ष, मुलांचे वय कमी आहे या चोरांचे जे आहेत. प्राथमिकता हे सर्व आयुष्य आरामाची जिंदगी जगण्याचा उद्देश हे एवढा एकमेव उद्देश सध्या तरी दिसून येत आहे.
ट्रॅक्टरची मागणी इतर राज्यात जास्त आहे, महाराष्ट्रापेक्षा इतर राज्यात त्याची मागणी आहे. इतर राज्यात त्यांचे काही साखळी आहे का काही?
आता त्यातला एक आरोपी मी म्हणाल तुम्हाला की बिदर कर्नाटक मधला आहे. त्या अनुषंगाने जर तिकडचे काही व्यवहार आपण जसे म्हणताय तसे काय असतील तर त्याबाबत आम्ही तपास त्याचा पण करतो, काय असेल त्याबाबत आपल्याला अपडेट केलं जाईल.
कॅश कॅश कशी म्हणजे
हे आता तुम्हाला सांगतो, हा जो आहे ना हा एका ठिकाणी सापळा रचला होता. अशी माहिती होती की हे जे चोर चोरलेले ट्रॅक्टर आहेत ते विक्री करण्यासाठी ते येणार होते. ते एका ठिकाणी थांबले होते. त्यांच्याकडे ऑलरेडी एक स्कॉर्पिओ जी विकलेली आहे, स्क्रॅप करण्यासाठी विकलेले किंवा काय, त्याचे जे पैसे आलेले होते आणखी ज्या मोटरसायकल त्याचे पैसे आले, बिअर बारचे याच्यातले पैसे होते, मुद्देमाल त्यांनी विकलेला आहे. ते मुद्देमालाचे पैसे त्यांच्याकडे ते मिळून आले, त्यांनी खर्च करून राहिलेल्या रकमेपैकीची रक्कम आहे.
चोरीचा माल खरेदी करणारे कोणते व्यापारी असतात?
आता तपास चालू आहे सध्या. आम्ही सध्या तर त्यांना ताब्यात घेतलेल्या, यांना अटक करून आम्ही सर्वात प्रथम यांना लातूर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या ताब्यात देणार आहोत. पोलीस कोठडीमध्ये आणखी त्यांच्याकडे सविस्तर चौकशी केली जाईल, त्यामध्ये जे निष्पन्न होईल त्या गोष्टी पुढे आपल्यासमोर मांडण्यात येतील.
तर आरोपी
कडीसह गाडी घेऊन फरार झाले होते.
हम्म
कडीसह आरोपी गाडी घेऊन फरार.
यातले नाही, मला तर नाही कल्पना. हा,
आरोपी किती आहेत आणि किती सापडले आता?
आपल्याला तीन आरोपी आहेत. या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर कळालं की तिसरा एक यांचा सहभाग आहे. आपण दोघांना ताब्यात आता घेतलेला आहे. एकाच्या मागावर आमचं पथक आहे, त्याला पण लवकर अटक कर करण्यात येईल अशी आम्हाला शाश्वती आहे.
तर लातूर शहरात वारंवार म्हणजे क्राईम रेट वाढलेला आहे, अवैध धंदे सर्रास वाढलेले आहेत. यावरती आता एलसीबीचे काम आम्हाला कळत दिसत आहे, परंतु पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांचं काम असं काही दिसत नाही.
नाही, काही गोष्टी अशा असतात की एवढ्या मोठ्या प्रमाणात उघडकीस व डिटेक्शन होत नाही, ते पोलीस ठाण्याच्या लेवलला त्यांचं त्यांचं डिटेक्शन होतं. आज एलसीबीने डिटेक्शन केलं ते पूर्ण जिल्ह्याभराचं डिटेक्शन केलं. दुसरी महत्वाची गोष्ट आपण म्हटलं की क्राईम रेट वाढलेला आहे. आपल्याला जर आपण आकडेवारी बघितला तर लातूर शहरामधले गुन्हे गेल्या वर्षीपेक्षा एकशे बत्तीस न कमी झालेले. मी तुम्हाला गेल्या वर्षी तुलना करतो, अवैध धंद्याच्या बाबतीत वाढलेलं म्हटलं, गेल्या वर्षी तुलनेत अवैध धंद्याच्या कारवाई या वर्षी जास्त आहे. हा आकड्यातला फरक आहे.
कारवाई आहे सर, पण सर्रास आता सध्या मी तुम्हाला टेबल
हा, त्याच्यावर पण कारवाई करण्यात येईल. टेबल बघून येऊ नका, तिथून कळवा आम्हाला, त्याच्यावर लगेच पथक पाठवण्यास. पोलीस ठाणे आले नाही तर एलसीबीचं पथक येईल, एलसीबीचं पथक नाही आलं तर मी स्वतः येईन तिथं. हे जो काय अरे उचल.